नमस्कार, मी महेश परचुरे. माझा मुलगा आरुष Defence Career Academy बारावी उत्तीर्ण झाला दोन हजार पंचवीस मध्ये. Defence Career Academy सैनिकी प्रशिक्षण लाभल्यामुळे आणि त्या वातावरणामुळे त्याचा सर्वांगीण विकास झाला. त्यामुळे तो विविध परीक्षांना पात्र झाला. तशातच त्याने I M U C E T ही परीक्षा उत्तीर्ण केली आणि ती परीक्षा उत्तीर्ण करून तो मर्चंट नेव्हीसाठी सिलेक्ट झाला. आता त्याला एम एस सीची स्पॉन्सरशिप मिळालेली आहे आणि तो भुवनेश्वरला सेंचुरियन युनिव्हर्सिटीमध्ये आता शिकत आहे. डी एन एस हा कोर्स त्याने ऑप्ट केला आहे. आणि खरं म्हणजे डी सी एमध्ये रहाणे सर आणि त्यांच्या टीमने जे मार्गदर्शन केलं त्याच्यामुळे खूप फायदा झाला. त्याच्यात म्हणजे त्याची Personality Development हे एक महत्वाचा घटक आहे. डी डी सी एमधून तो अ, चार वर्ष जे शिकला, नववीपासून तो डी सी मध्ये होता. त्याच्यामुळे इथे स्पोर्ट्स, अभ्यास आणि त्यातलं त्यात Personality Development या सगळ्या गोष्टी कव्हर झाल्या आणि तो त्यामुळेच हे यश संपादन करू शकला. नमस्कार.